ए बाबू चला.
चल बबड्या,
बसला बघा खाली, लगेच खाली बसला. या राऊंड मारून.
बबड्या,
बाबू म्याव म्हणते तू, म्याव म्हणते बबी.
बबड्या
औ काय, चला चला, जायचं का?
उतरा उतरा, बस झालं. उतर की आता.
नाही म्हणतोय.
ए उत आ
जायचं नाही होय का? अजून एक राऊंड मारायचा तुला?
उतर की, राऊंड मारायचंय. हा हा काय? अरे चल उतर उतर चल.
मारा एक राऊंड, चला एक राऊंड मारा चला.
नको नको, उतर खाली बबड्या.
नाही उतरणार तू, धरून बसा बा.
अरे ते बघ
कसा बसलाय बघा, बसतोय खाली.
तो खाली बसता. गाडी चालू केली की गाडी उभा केली.
बंद करा.
बबड्या उतर रे. ए बब्या
थांबा एक मिनिट थांब.
तू पुढे ये ना जरा. बब्या ए पिल्या उतर चल. नाही का तिथंच बसतय.
तिथंच बसतोय बाजूला होऊन. चला एक राऊंड मारा, एक राऊंड मार, हुशार आहेस.
उठ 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 उठून उभा राहा.
हा तो नाही म्हणतोय.
कसं गाडीला धरून बसतय बघ ना तो.
चला
चल पॅक बस, चल गाडी चालू केली. तुम्ही बसले का रे पॅक?
धरून बसा, सोडू नको. हा
उठ बघ चल. हळूहळू. इकडे बघ, इकडे बघ.
कोण राऊंड मारताय बाबू?
बबड्या उभा राहा, उभा राहा,
काय बघतोय एवढा डोकून डोकून?
उभा राहा. हे बघ बसलं खाली.
तो बसला खाली. <laughs>
गाडी चालू झाली की खाली बसते.
लय हुशार आहे.
बबड्या उतरा, चला
उतरायचं, उतरायचे बाबू,
उतर चल. नाही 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 उतर तिकडून.
उतरायचे बाबू, उतरायचं का बबड्या?
उतर चल, उतर उतर खाली उतर. आता बस झालं बाबा, चल.
थांब दादा, दादा थांब थांब थांब, दोन मिनिटं थांब.
नाही काय नाही,
त्याला म्हणताय ते, थांब थांब दोन मिनिटं.
चल उतर उतर, बस झालं.
म्याव म्हणतोय, म्याव.
स्टॉप.
काय उतर चल.
वर थांब.
उत नाही नाही नाही, उत्तर बाद झालं, उतर चल, उठ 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 उठ.
उतरायचं पिल्लू, माझ्याकडे यायचं बाबू, यायचं नाही चालत यायचं. चल मी घेऊ तुला.
ते कसं बसतंय काय हे बघ.
नाही म्हणते बघा बबड्या, मी घेऊ नाही. काय होतंय बा, हात लावू नको.
काय होतं रे?
लागल.